या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर आगाराच्या वतीने सुरू असलेल्या काम बंद आंदोलनास सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने पाठिंबा दर्शवत राज्य सरकारने सर्व मागण्या मान्य करून त्वरित तोडगा काढावा व प्रवाशांचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी केली आहे. एसटीचे राज्य शासनात विलगीकरण करण्याच्या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांच्या सुरू असलेल्या संपात आता भाजपाने देखील उडी घेतल्याचे दिसत आहे. 250 पैकी 220 आगाराने या संपात सहभागी होत आंदोलन आणखी तीव्र केले आहे. सर्व एसटी कर्मचारी आक्रमक झाले आहेत. त्यामुळे एसटी कर्मचारी संप चिघळण्याची शक्यता आहे. याच मुद्द्यावर आता सिन्नरमध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी संपास पाठिंबा देत या लढ्यात उडी घेतली आहे. राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरत हल्लाबोल केला व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सरकारवर मुंबईची मेट्रो थांबविणाऱ्यांनी आता गावाकडची एसटी देखील थांबवून दाखवली अशा शब्दात टीकास्त्र सोडले. ठाकरे सरकार जनतेचे आणखी किती हाल करणार असा सवालही करण्यात आला. गेल्या काही दिवसापासून आपल्या विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचारी आक्रमक होत असताना वेळीच त्यांच्या मागण्यांचा विचार झाला असता तर ऐन सणासुदीच्या काळात हे आंदोलन करण्याची वेळ आली नसती व प्रवाशांचे होणारे हाल थांबवता आले असते, अशा शब्दात नाराजी व्यक्त करत सिन्नर तालुका भाजपाने या आंदोलनास पाठिंबा दर्शविला. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, सविता कोठुरकर, सचिन गोळेसर आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व एसटी कामगार उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
या ठिकाणी माझे नातेवाईक, हितचिंतक, मित्रांनो, हे शब्द मी काय वापरले याच्यामध्ये अर्थ असा आहे का माझे हे या ठिकाणी बसलेले जे काही आहेत ते माझ्याशी संबंधित आहेत, माझ्या नातेवाईकामध्ये असेल, माझ्या मित्रमंडळीमध्ये असेल, याच्याशी संबंधित आहे. आणि ऐन दिवाळीच्या सणामध्ये माझे जर हे बंधू या ठिकाणी जर उपाशी असतील आणि मी जर तुपाशी असेल तर हे काही बरोबर दिसणारं चित्र नाही. आणि म्हणून सर्वात प्रथम मी या ठिकाणी या कृत्याचा जाहीर निषेध करतो. मित्रांनो, अटल बिहारी वाजपेयी या आपल्या भारताचे पंतप्रधान होऊन गेले, अत्यंत हळवे असे पंतप्रधान होते. त्यांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी सांगितलेले शब्द आपल्याला आठवत असतील का जर भारताच्या हे जे रस्ते या भारताच्या रक्तवाहिन्या आहेत आणि त्याच्यावर धावणारी जी एसटी आहे ही त्या रक्तवाहिन्यांमधला ऑक्सिजन आहे आणि हे जर ऑक्सिजन धावला नाही तर या ठिकाणी पूर्णपणे भारत ठप्प झाल्याशिवाय राहणार नाही. हे त्यावेळेस त्यांनी सांगितलं.
आणि म्हणून मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सांगू इच्छितो का जर आपण या ठिकाणी एसटी म्हणजे तिला आपण परी म्हणतो, परी म्हणजे या ठिकाणी सर्वात सुंदर असणारी आणि सर्वात या ठिकाणी आपलं जे काही योगदान आहे हे योगदान सर्वसामान्यांसाठी बहाल करणारी अशी या ठिकाणी ही सेवा आहे. ही सेवा या ठिकाणी याच्यासारखी सेवा दुसरी कोणतीच नाही आहे आणि या सेवेचे सेवेकरी तुम्ही आहात. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी ज्या तुमच्या न्याय हक्कासाठी इथं बसलेले आहात त्या न्याय हक्काला या ठिकाणी पाठिंबा देणं किंबहुना तुमच्या सोबत राहणं हे आमचं भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे.
एसटी कर्मचारी के सम्मान में
मित्रांनो,
भाजपा मैदान में,
एसटी कर्मचारी के साथ में
भाजपा मैदान में.
आपल्या एसटी महामंडळाचं विलिनीकरण व्हावं याकरता अवघ्या महाराष्ट्रभर आपण जो बेमुदत संप <clears throat> पुकारलेला आहे, या संपाला अवघ्या महाराष्ट्रातून बीजेपी पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी आपल्याला जो जाहीर पाठिंबा मिळत आहे, त्या अनुषंगाने आज आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेबजी हांडे सर तसेच जयंत बाबूजी आव्हाड व त्यांचे सहकारी आपणा सर्वांची पाठराखण करण्याकरता इथे उपस्थित आहे. मी प्रथमतः सर्व आगाराच्या वतीने या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक आभार मानतो, स्वागत करतो. तसेच आपल्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्या ज्या अडीअडचणी आहे त्या अडीअडचणी प्रशासनापर्यंत पोहोचवल्या जाव्या. तसेच हिवाळी अधिवेशनापर्यंत जर हा प्रश्न सुटला नाही तर बीजेपी पक्षाच्या वतीने अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित व्हावा व आमच्या लाखो कुटुंबियांना आपण न्याय मिळवून द्यावा अशी माफक अपेक्षा मी आम्हा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने करतो.
पगारासाठी वेळ झाला म्हणून एसटी महामंडळाच्या अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा सगळा ढिसाळ कारभार जो आहे हा आपल्या एसटीच्या 1 लाख पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्या नशिबी भोगायला आलेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही बीजेपीचे माणसं आहोत, केवळ विरोधासाठी विरोध करतो असं नाही, परंतु तळागाळातल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा ही आमची रास्त भूमिका आहे. खरं तर आज सणासुदीच्या या वातावरणामध्ये एसटी सेवा बंद असल्यामुळे आपल्यातल्या लाखो लोकांची येण्या जाण्याची प्रचंड अडचण निर्माण झालेली आहे. परंतु लोकांची अडचण निर्माण व्हावी ही तुमची भावना आहे का? तर अजिबात नाही. लोकांना त्रास व्हावा ही तुमची भावना आहे का? अजिबात नाही. परंतु तुमच्या न्याय मागण्या मान्य व्हाव्या, तुमच्या रास्त मागण्या मान्य व्हाव्या ही तुमची भावना आहे. ही शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात.
खरं तर अतिशय टोकाची भूमिका या राज्यातल्या अनेकांनी जी उचलली, मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, कोणत्याही परिस्थितीत आपण सर्व एकत्र रोज बसता, कोणाच्याही मनामध्ये अशा प्रकारची शंका कुशंका जरी आली तरी कृपा करून त्याला त्या वृत्तीपासून लांब करा. आपलं हे जगणं हे आपल्या संसारासाठी, मुलाबाळांसाठी अत्यंत आवश्यक आहे. कृपा करून कोणत्याही प्रकारची टोकाची भूमिका घेऊ नका. टोकाची भूमिका घ्यायचीच असेल, या ठिकाणी पोलीस निरीक्षक आणि त्यांचे कर्मचारी सुद्धा आहेत, टोकाची भूमिका घ्यायचीच असेल तर आपण हे आंदोलन उग्र स्वरूपाचं करू, या शासनाला कोणत्याही परिस्थितीत गुडघ्यावर आणू, ही तयारी आपण करा. हा आपला जीव स्वतः जीव देण्यासाठी नाही, आपल्या जीवावर कोणी उठत असेल तर त्यांना त्यांची जागा आपण दाखवून देऊ, अशा प्रकारची भूमिका आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आज तेव्हा तू एका विशिष्ट संस्थेचा, पक्षाचा पदाधिकारी आहे, तुझ्या विरुद्ध किंवा तुझ्या पक्षाविरुद्ध बोलायचं असं नाही, परंतु आज ह्या 2 वर्षामध्ये या राज्यामध्ये काय चाललंय हे आपण विचारलं पाहिजे ना यांना. 2 वर्षामध्ये यांनी सर्वसामान्य लोकांसाठी काय केलंय याचा जाब तर विचारला पाहिजे का नाही?
आज हे महाराष्ट्रात जे एसटी महामंडळाचं आंदोलन चालू आहे तर हे अगदी दुर्दैवी आहे. सणासुदीचे दिवस असताना लेकीबाळी माहेरी जातात आणि आज त्या एसटी महामंडळ ही जर सर्वसाधारण जनतेची सेवा आहे आणि यात जर या महाराष्ट्राने अशी जर महिना 2 महिन्यापासून यांचा चाललेला हा कारभार आहे हा काही योग्य नाही. तर या लोकांचं मानणं काय असं सगळं मोठं नाही आणि जे मोठे मोठे लोक आहेत ते गाड्यांनी फिरतात, त्यांना एसटी महामंडळाची गरज नाही. किती दिवस संप चालत त्यांना काही महत्वाचं असं वाटत नाही, पण सर्वसाधारण साधारण जी जनता आहे त्यांना या महामंडळाची खूप गरज आहे. आणि आज सणासुदीच्या दिवसात जे यांनी आंदोलन केलंय त्यांची खरोखर आंदोलनाची जी दिशा आहे ती बरोबरच आहे आणि सरकारने याला असं काहीतरी शासनाने असं काहीतरी काहीच भ्रमात आहे आणि त्यांना असं वाटू देऊ नये. पण आज या महाराष्ट्र सरकारला याचा खूप मोठा फटका बसणार आहे, यांनी हे लक्षात घ्यावे. आणि या ज्या महाराष्ट्र शासनाचं महामंडळ ही जल ही परी लाल परी जी महाराष्ट्रात फिरते ही फक्त जनतेच्या सेवेसाठीच आहे. इथं काही हिला काही असं जास्त काही लोकांना याची काही मागण्याची गरज नाही. तरी या शासनाने लवकरच जाग आणावी आणि यांच्या मागण्या पूर्ण कराव्या. यांना बोनस सुद्धा जास्त नाही, यांना पेन्शन नाही, यांना हे निम सरकार असून यांना कुठल्याही प्रकारचे यांचे आज एवढ्या रस्त्यावर जायचं म्हणजे आज यांचा जीव एक पाय दारात एक पाय घरात अशा या अवस्थेत हे लोक काम करतात, रात्रंदिवस ड्युट्या करतात, मुक्कामी खेडोपाडी राहतात. यांचा जर विचार या शासनाने केला नाही तर आम्ही मोठं आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या सहकार्याने करू आणि यांना न्याय मिळवून देऊ. धन्यवाद.
सर्व एसटी कर्मचाऱ्यांचे व इथे आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो.
1996 ते 2000 एसटी महामंडळमध्ये मी लागून 27 वर्ष झाले. 1996 ते 2000 जे ॲग्रीमेंट झालं, 2000 ते 2004, 2004 ते 2008 आणि 8 ते 12, तीन ॲग्रीमेंटमध्ये फक्त 300, 350 आणि 450 रुपये संघटनेने वाढ दिलेली फक्त कर्मचाऱ्यांना. कर्मचाऱ्यांचे पगार 1995च्या मागे शासनाप्रमाणे कर्मचाऱ्यांचे पगार होते. मला एक कळत नाही का एसटी महामंडळ एक स्वायत्त संस्था आहे, कधी राज्याच्या अधिपत्याखाली चालते. गृह विभागाच्या अंतर्गतमध्ये चार खाते येतात: पोलीस दल, पोलीस प्राधिकरण, पोलीस परिवहन व MSRTC. तीन खात्याचे पगार जर शासन करतं तर चौथ्या खात्याचे पगार का देत नाही? याला संपूर्ण संघटना जबाबदार आहेत याला आणि शासन पण जबाबदार आहेत, कारण या संघटना शासनाशी डील करतात. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे का सर्व संघटना जुगारून ते कर्मचाऱ्यांनी आता जे काही बंद पुकारलेलं आहे आता, तर या बंदचा महाराष्ट्र शासनाने विचार करून शासनामध्ये हे महामंडळ विलीन करावं. तर आमची एकच मागणी आहे की शासनामध्ये विलीन करून शासनाप्रमाणे शासनाच्या कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतंय ते वेतन आम्हाला मिळावं, जे भत्ते त्यांना मिळतात ते भत्ते आम्हाला मिळावे, जे निवृत्ती वेतन त्यांना मिळते निवृत्ती वेतन एसटी कर्मचाऱ्यांना लागू व्हावं, एवढंच आमची मागणी फक्त बस.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.